नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तांबवे येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते की या तांबवे मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा हा कारुंडे एक्सप्रेस चिक्याबरोबर असणार आहे. आणि मित्रांनो, ही जोडी आपल्याला पळताना दिसली. मित्रांनो, आपला बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्याने मित्रांनो गट क्रमांक एकवीसमध्ये पळून सुट्टा गट पास केला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर मित्रांनो, आपल्या बकासूरने या मैदानात सेमी पास केला का नाही आणि नक्की निकाल कोणाला दिला त्याची अपडेट व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, या तांबे मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर हा सेमी क्रमांक तीन आणि तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसला. पण मित्रांनो, आपल्या बकासूरच्या शेजारी गाडी असलेली मित्रांनो आपल्या बकासूरला अंतर देत सेमी पास झाली. तर मित्रांनो, निकाल कुणाला दिला? तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आणि चिक्याला मित्रांनो सेमी क्रमांक तीनचा निकाल दिला आहे. कारण मित्रांनो, शेजारची गाडी लॉबी फॉल झाल्यामुळे मित्रांनो हा निर्णय आपल्या बकासूरला आणि चिक्याला दिला. तर मित्रांनो, आपल्या बकासूरला आणि चिक्याला फायनलसाठी शुभेच्छा देवा. नक्कीच मित्रांनो, ही गाडी आता गोलात तर राहणार आहे, पण प्रथम क्रमांक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. तर मित्रांनो, आता आपला बकासूर पुढच्या कोणत्या मैदानात पाहणार आहे त्याची पण अपडेट आपण या व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.